आज आमचे नेते महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब आणि माननीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्याबद्दल महाराष्ट्रावर जे वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे कुठल्या तरी प्रकरणामध्ये त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे त्याच्या निषेध म्हणून आज किनगाव मध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं मोर्चाला खूप मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव उपस्थित राहिले आणि या निमित्तानं आम्ही हिंगावचे सहायक पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं आणि एफ आय आर मिळेपर्यंत आम्ही जाणार नाहीत म्हणल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ हा एफ आय आर त्यांनी या, या ठिकाणी दाखल करून आमच्या हातामध्ये कॉपी दिलेली आहे खर तर महाराष्ट्र हा सर्व जाती धर्माला एक, एक चांगलं उदाहरण म्हणून सर्व जाती धर्म एकोप्यानं राहणारा हा महाराष्ट्र काही लोकांच्या राजकीय आता जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा उद्योग या ठिकाणी होतो आहे शांत असलेला ओबीसी या महाराष्ट्रातल्या मागच्या काही दिवसामध्ये जागा झाला आणि ओबीसी जागा झाल्याच्या नंतर काय होत हे महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडणुकीच्या निकालाच्या रूपाने आम्ही दाखवून दिलं म्हणून आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या ह्या मनसुद्यांना या ठिकाणी पाणी टाकलं गेलं त्या लोकांना कोटसूळ उठणं साहजिक आहे म्हणून मसाजोगच जे निमित्त आहे मसाजोग जोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली त्या हत्येचा सर्वांनी या महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांनी निषेध केला आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी समर्थन दिलं परंतु धनंजय मुंडे साहेबांकडचा रोख समाजसेवक वाल्मिक रूपाने सुरुवातीला काढण्यात आला वाल्मिकांना हजर झाले आता धनंजय मुंडेला फिरू देणार नाहीत त्याच्या पाठीमागचं राजकारण ओळखणे एवढा समाजात दुधखोळा राहिला नाही आणि म्हणून समाजाच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र होत चाललेल्या आहेत आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं परंतु मोर्चामध्ये कुणालाच आवर्ता आलं नाही त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ह्या भावना उफळून अनेक अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय देवेंद्र फळवला विनंती आहे नम्र विनंती आहे की आपण ह्या लोकांना पाठीशी घालू नये जे तुमच्या पक्षाचे असतील जे विरोधातले असतील ज्यांना कुठेतरी कुणीतरी पाठवला असेल माझा स्पष्ट रोख अंजनी दमान यावरती आहे काय संबंध आहे बाई तुझा या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढ्या हत्या झाल्या त्यात किती वेळा तिथे गेलीस किती मंत्र्यांवरती बोललीस परंतु सगळ्यात मोठा पोटसूळ एकाच घराण्यामध्ये ज्या घराण्याने या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जागा केलं ते आमचे नेते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या घराण्याला बदनाम करण्यासाठी ही बाई जाणीवपूर्वक या ठिकाणी पाठवली आणि काही मुंडे साहेबांनीच निर्माण केलेली पिळावळ सर्व जाती धर्माला घेऊन चालणार ते दैवत त्यांनी समाजातल्या स्पार्क असलेल्या तरुणांना आणावं म्हणून काही लोक तयार केली आणि तीच भांडवळ आज त्यांच्या घराण्यावरती बोलतायत आणि हा महाराष्ट्र ओळखून तुमचं राजकारण येणाऱ्या रा काळामध्ये किती टिकल माहीत नाही परंतु तुम्ही कुणाला तरी खुश करण्यासाठी काही बोलत असाल तर ते निश्चित तुमच्यासाठी तुमच्या कुटुंबियासाठी तुमच्या समाजासाठी घातक ठरणार आहे म्हणून आमची त्यांनाही विनंती आहे हे थांबवा आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रातच केल्या अख्या महाराष्ट्रानं बघितल्या कुणाला आवडो न आवडो शांत रीतीने बघितल्या परंतु आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि महायुतीला सत्तेवर बसवणारा आ ओबीसी जागा होऊन रस्त्यावर येण्याच्या अगोदर तुम्ही थांबा एवढीच विनंती या निमित्तानं करणार आहे आज या कार्य या मोर्चाच्या समारोप प्रसंगी आपल्या मोर्चाच जे ध्येय होत कि त्या संबंधित मनोज जरांगे सुरेश दास अंजली दमानिया आणि बजरंग सोनवणे यांच्यावरती सर गुन्हा दाखल झालेला आहे या एफ आय आर ची कॉपी पोलीस स्टेशनला ऑनलाईन कोर्टाला सुद्धा गेली आपल्या हातामध्ये त्याची परत मिळालेली आहे म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी बोलणं संपवतो धन्यवाद नाही आजचा हा जो आहे मूक मोर्चा हो तरी होता तरीही मुक मोर्चात या सगळ्या ओबीसीच्या भावना तीव्र होताना दिसत होत्या तर आ, या चार जे आपण नावं घेतलात या चारींवरती गुन्हा नोंद झालाय यांना अटक होईपर्यंत किंवा झाल्याच्या हो, नंतर किंवा कारवाईच्या मागणीसाठी अजून काय येत्या ये काळामध्ये ओबीसीच्या वतीनं तीव्र मोर्चाचं आंदोलन असणार आहे काय भूमिका या लोकांवरती कार्यवाही व्हावी आणि ह्यांची बडबड थांबावी महाराष्ट्रभर चालणारी याच्यासाठी आज महाराष्ट्रभर हे मोर्चे निघत आहेत बऱ्याच ठिकाणी मोर्चे निघायला लागलेत बऱ्याच ठिकाणी समाज त्या ठिकाणी निवेदन देतो आहे महाराष्ट्र सरकार या निमित्तानं कुठली कारवाई करणार आहे ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी पोलीस स्टेशनने आपली जबाबदारी पार पाडलेली आहे परंतु महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचा एकोपा कायम राखण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन काय भूमिका नेमकी घेत आहे त्याच्याकडे आमचं लक्ष राहणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे कारण हे शासनच आम्ही त्या ठिकाणी नेऊन बसवलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ह्या प्रकरणाला आता कुठंतरी ब्रेक मिळेल हे थांबेल आणि या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय मिळेल निश्चितच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आपण म्हणालात महायुती सत्तेत आल्यानंतर अशा पद्धतीचे प्रकरण वाढीस जातात किंवा वाढीस लागतात त्यांना मग आता हे जे बोलतायत सुरेश धस असतील मनोजरांगी असतील किंवा अंजली दमाणी असतील तर या सगळ्यांना बीजेपीच्या वतीने किंवा मुख्यमंत्र्यांचं पाठबळ आहे अशा पद्धतीचं काही असणार आहे का नाही अजून तर असं वाटत नाही बघा महाराष्ट्रभर कोणी समाजसेवा म्हणून राजकारण केलं आम्ही लोक समाजसेवेचा छंद म्हणून राजकारणात आलो मुंडे साहेब काही राजकारणी खानदानी घरातून बाहेर आलेले नव्हते संघर्ष करून राजकारण करणारी काही मंडळी आहे आणि जातीनुरूप व्यवसाय म्हणून राजकारण करणारी काही मंडळी आहे त्यांच्या हिताला वाद आहे महायुतीचं सरकार नक्की आल्याच्या नंतर त्यांच्या हिताला बाध आहे त्यांना जे जे संस्थानं त्यांचे सांभाळायचे आता त्या संस्थानावरती कुठं कुठं चौकशा लागतील ही भानगड आहे आणि निश्चित मग त्याच्यावरती कुठंतरी या सरकारला आणि या महाराष्ट्राला एका वेगळ्या बाजूला घेऊन जायचं म्हणून मुंडे साहेबांना टार्गेट करणं कुणाला टार्गेट केलं जातंय धनंजय मुंडे साहेब असं म्हणतात ना भाई नाम हा इसलीय तो बदनाम कर रहे <laughs> म्हणून म्हणणार आहे की ज्या नाव आहे जो महाराष्ट्रभर चर्चित चेहरा आहे जे उदयनमुख नेतृत्व आहे त्यांना बदनाम केल्याच्या नंतर ह्यांना कुठेतरी कॅमेरे मिळतात तुमच्या तुमच्यासारख्या लोक त्यांच्याकडे जातात म्हणून त्यांचा हा प्रयत्न आहे पर परंतु खऱ्या अर्थानं मला एक गोष्ट या ठिकाणी विनम्रपणानं नमूद करायची आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये बीडच्या झालेल्या मध्ये तुम्हाला देशमुख कुटुंबियाविषयी कुठली असता दिसली नाही आणि ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे महाराष्ट्रामध्ये कुणाच्याही असो लेकरा बाळांना सुरक्षित ठेवण्यासाठी ह्या गोष्टी निश्चितपणानं थांबल्या पाहिजे अशी आम्ही आमची विषय सरकारमध्ये दोन्ही आहेत आमदार म्हणजे मंत्री धनंजय मुंडे पण आहेत आणि आमदार सुरेश दस पण आहे तर हे त्यांनी जे आरोप करतात धनंजय मुंडे वरती मंत्री धनंजय मुंडे नेमकं काय प्रकार हे असेल त्याच्यामध्ये कारण हे स्थानिकचा विषय आहे तुम्हाला एक सांगतो सगळ्यांच्या लक्षात आहे की महाराष्ट्राचं बीडचं जे नेतृत्व आहे आमचे नेतृत्व कोणी करावं स्वतः मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्याच नाव मोठ केलं बीड जिल्ह्यामध्ये विकास केला बीड जिल्हा महाराष्ट्राच्या नावा नकाशावरती नावारूपाला आणला एक ऊसतोड कामगारांचा जिल्हा असलेला जिल्हा एवढा मोठा विकास त्या ठिकाणी झाला आणि म्हणून साहजिकच त्यांच्या कन्या माननीय आमदार पंकजाताई मुंडे यांनी त्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांच्या घराण्यामधून महाराष्ट्रामधून दोन क्रम दुसऱ्या क्रमांकाची युती मत घेऊन आलेले माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब आता सगळ्यात मोठं पोटसू त्यांचा आहे की यांना पालकमंत्री तरी करू नये आणि एवढं समज नाहीत का आता कुठे महाराष्ट्रातला कोणीही कार्यकर्ता आणि कोणीही नागरिक आता वेळा राहिलेला नाही परंतु अशा आरोपामधून एका नेत्याचं खच्चीकरण करावं परंतु तुम्हालाही लक्षात आहे कि वो देवेंद्र आहे आणि ते दादा आहेत अशा आरोपांना ते बळी पडणार नाहीत या महाराष्ट्राचा मधला बीड जिल्हा अतिशय सुरक्षित हातामध्ये जाईल आणि ते पालकमंत्री होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जे कोणी चेथावणीकोर भाषण देत आहेत धमक्या देत आहेत त्यांनाही या आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून आम्ही नम्र विनंती करणार आहोत की डोचू नका बाबांनो जे आहेत त्यांना शांत राहू हो द्या त्यांना रस्त्यावर आणून पुन्हा महाराष्ट्रामध्ये जळपोळ अमोक तमोक भानगडी करण्याचा तुमचा जो डाव आहे तो आम्ही आम ओळखलेला आहे म्हणून आज शांत आहोत इथून पुढेही शांत राहू हो। जोपर्यंत महाराष्ट्र शासन महायुतीचं सरकार तुमच्यावर कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या पद्धतीनं आम्ही निवेदन देत राहू मोर्चे काढत राहू परंतु निश्चित आम्हाला असं वाटतं की न्याय मिळेल यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांच्या सगळ्यात त्यांच्या पेटारे बंद होतील